बिहार राज्यातील बुद्धगया येथील बुद्ध विहार हे तथागत गौतम बुद्ध यांचे पवित्र स्थान आहे. जगभरातील बौद्ध अनुयायांचे पवित्र स्थळ म्हणून जगभर प्रसिद्ध आहे. कोट्यवधी अनुयायी दरवर्षी येथे येतात. हे बौद्ध विहार धम्म अनुयायांना हस्तांतरित करावे अशी मागणी करत आज राज्यभर आंदोलन करण्यात आले. यावेळी भारतीय बौद्ध महासभा आणि वंचित बहुजन आघाडीच्या कार्यकर्त्यांसह विभागीय आयुक्त कार्यालयावर आज हजारो अनुयायी उपस्थित होते.
तथागत भगवान गौतम बुद्ध जागे झाले तर ते सम्यक संबुद्ध झाले. सिद्धार्थ गौतम जागे झाले तर ते सम्यक संबुद्ध झाले. राजा अशोका जागे झाले तर ते चक्रवर्ती सम्राट झाले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जागे झाले तर ते बोधिसत्व झाले. आणि तुम्ही आम्ही जर जागे झालो तर भारत बौद्धमय होईल, भारत बौद्धमय होईल. जय भीम, जय भारत.
त्याग प्रयत्नामधून अनमोल असा बौद्ध धम्म मिळाला आणि जगाच्या पातळीवर सर्वात श्रेष्ठ असं संविधान मिळालं. असे ते युगप्रवर्तक विश्वभूषण विश्वरत्न बोधिसत्व परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि भगवंताच्या प्रज्ञावाणीमधून निर्मुलेला सद्धम्म आणि त्या सद्धम्माचा गेल्या अडीच हजार वर्षापासून धम्माचा प्रचार आणि प्रसार करणारा पूजनीय भिक्खू संघ.